पंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे घटनेच्या दिवसापासून फरार होते. काल या दोघांनाही अटक करण्यात आले. चौकशी दरम्यान या दोघांनी गेल्या काही दिवसात कुठे कुठे गेले, काय केले, इतके दिवस कुठे राहिले यावर खुलासा केला. 9 डिसेंबरला संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर सुदर्शन घुले आणि सुधीर इंगळे फरार झालेले होते. बीडमधून फरार झाल्यानंतर ते गुजरातला पळून गेले. गुजरातमधील एका देवस्थानात त्यांनी 3 जानेवारीपर्यंत मुक्काम केला. पण पैसे संपण्याने ते पुन्हा पुण्यात दाखल झालेले होते. पुण्याच्या एका व्यक्तीला भेटून त्यांच्याकडून पैसे घेऊन पुन्हा फरार होण्याचा त्यांचा मानस होता. पण त्यापूर्वीच बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेत त्यांना बेड्या ठोठावल्या गेल्या. 4 जानेवारीपर्यंतच्या पहाटेच्या सुमारास त्यांनी पोलिसांना ताब्यात घेतलं. 3 जानेवारीला या प्रकरणातील डॉक्टर वायबसे दाम्पत्यांनी चौकशी करण्यासाठी त्यांना ताब्यात घेण्यात आलं होतं. त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे या दोघांना अटक करण्यात आली. संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे संपूर्ण बीडमध्येच नव्हे तर राज्यभरात या प्रकरणाचे पडसाद उमटले. विरोधकांनी या प्रकरण लावून धरत सत्ताधाऱ्यांच्या धारेवर धरण्याची सुरुवात केली. बीडमध्ये सर्वपक्षीय नेत्यांकडून मूक मोर्चा काढण्यात आला. देशमुख कुटुंबासह मस्साजोगचे ग्रामस्थांनी जलसमाधी आंदोलन केलं. पोलीस अधिकारी तसा तपास करत होते, पण पोलिसांवरील दबाव वाढू लागल्यानंतर शोध मोहिमा आर्थिक गतिमान करण्यात आली. त्यामुळे 3 जानेवारीपर्यंत जवळपास या सगळ्या प्रकरणातले आरोपी असलेले सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या दोघांना बेड्या ठोकण्यात आलेला आहे. त्यानंतर या आरोपींना सीआयडीच्या स्वाधीन करण्यात आलं. घटनेनंतर फरार झालेला सुदर्शन घुले, सुधीर आणि सिद्धार्थ सोनवणे या तीनही आरोपींना केज न्यायालयात 14 दिवसाची पोलीस कोठडी 14 दिवसाची पोलीस कोठडीची शिक्षा देण्यात आलेली आहे. पण कृष्णा अजूनही फरार आहे, त्यामुळे आता तोही लवकर जाळ्यात अडकेल असा विश्वास पोलिसांनी दिलेला आहे. संतोष देशमुख यांची हत्या केल्यानंतर घुले, आंधळे आणि सांगळे हे तीनही आरोपी एकत्र होते. रेल्वेने ते गुजरातमध्ये गेले आणि तेथील एका शिवमंदिराला शरण गेले. जवळपास 15 दिवस तिथे थांबले. मंदिरात त्यांची दिनचर्या होती, जेवण आणि झोपणे त्यांचे सर्वसाधारण कार्य होते. सुदर्शन घुलेसह 3 जण एका रेल्वे स्थानकावर गेले. त्यावेळी त्यांनी एका व्यक्तीचा मोबाईल घेतला आणि त्याच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची बातमी यूट्यूबवर बघितली. तिथूनच त्यांना प्रकरणाचे गांभीर्य लक्षात आलं आणि त्यामुळे त्यांनी महाराष्ट्रात राहण्याऐवजी गुजरातलाच पळून जाण्याचा निर्णय घेतला. डॉक्टर संभाजी वायबसे आणि डॉक्टर सुरेखा वायबसे हे धारूर तालुक्यातील रहिवासी आहे. घुले, आंधळे आणि सांगळे हे धारूर आणि केज तालुक्यातील रहिवासी असून वायबसे यांनी कासारी गावापासून जवळ आहे. वायबसे हे डॉक्टर असून ऊसतोड मुकादम आहेत. त्यामुळे जर एखादा कामगार पैसे घेऊन पळून गेला तर घुलेच्या मदतीने ते दबाव टाकून पैसे आणत होते. घटनेनंतर घुलेंचा वायबसे यांचा संपर्क केला होता. तसेच इतर तांत्रिक तपासांनी वायबसे आणि त्यांच्या पत्नीला 3 जानेवारी रोजी नांदेडमधून बीडच्या चौकशीसाठी आणलेलं होतं. त्यांच्याकडून माहिती मिळाल्यानंतर घुले आणि आंधळे यांना अटक करण्यात आलेली आहे.